बातम्या घाटकोपरमधून. घाटकोपरमध्ये गुजराती विरुद्ध मराठी असा वाद बघायला मिळाला. गुजरातींच्या परिसरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना रोखले गेले. संजय दिना पाटलांच्या प्रचारादरम्यानची ही घटना आहे.
परमिशन घेऊन संविधानाप्रमाणे आम्ही प्रचार करत आहोत, तर त्यांनी तेथे गुजराती आणि मराठी जातीय वाद करण्याचा प्रयत्न केला. तिथे माणिकलाल परिसरामध्ये नाही तर घाटकोपर पश्चिममध्ये नारायण नगरमध्ये तेथेही असाच गुजराती लोकांनी मज्जाव केला आणि अपमानास्पद आम्हाला वागणूक दिली. मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
एक महत्त्वाचं आपण पाहिलं असेल, एकंदर मुंबईत जर पाहिलं आणि महाराष्ट्रात जर पाहिलं तर एक नक्की दुःख आहे, एक नक्की राग आहे प्रत्येक इथे आपल्या मनात की सगळे जे उद्योग आहेत गेल्या 2-2.5 वर्षामध्ये भाजपाच्या सरकारने गुजरातला पाठवलेले आहेत. मराठी विरुद्ध गुजराती असा वाद नाही आहे, पण नक्कीच महाराष्ट्राला अशी ट्रीटमेंट, अशी वागणूक का दिली जाते गुजरातसाठी, हा एक प्रश्न आहे सगळ्यांच्या मनात आणि तो राग देखील धगधगता आहे. इकडच्या तरुणांचा आपण बघतोय बळी जातोय, कारण गुजरातला सगळे उद्योग चालले आहेत.